होलार समाजाच्या कार्यकर्त्यांनी अडवला मुख्यमंत्र्यांचा ताफा. प्रबोधनकार ठाकरे चौकात उडाला एकच गोंधळ. काय आहे कारण? प्रशासनाला व समाजाला महाराष्ट्रामध्ये आज अखेर कोणत्याही सरकारने न्याय दिला नाही, म्हणून या समाजाच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी व होलार समाजाचे सामाजिक प्रश्नांसंबंधी गाऱ्हाणे मांडण्यासाठी होलार समाजाच्या वतीने शासकीय महापूजेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मंगळवारी रात्री पंढरपुरात आल्यानंतर होलार समाजाच्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्र्यांचा ताफा अडवून घोषणाबाजी केली. यावेळी पोलिसांची एकच धांदल उडाली. मुख्यमंत्र्यांचा ताफा अडवल्यामुळे प्रबोधनकार ठाकरे चौकात एकच गोंधळ उडाला. होलार समाजासाठी अभ्यास आयोगाची स्थापना करावी, स्वतंत्र आर्थिक महामंडळ स्थापन करावे यांसह इतर प्रमुख मागण्यांसाठी होलार समाजाने आंदोलन पुकारले होते. मुख्यमंत्र्यांनी आषाढी एकादशीच्या महापूजेसाठी येताना होलार समाजाच्या मागण्या मान्य करूनच पंढरपूरला यावे असा इशारा होलार समाजाने दिला होता. त्यानंतर आज होलार समाजाच्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ताफा अडवून घोषणाबाजी केली. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी आंदोलकांना शांत राहण्याचं आवाहन करत सर्व मागण्या मान्य केल्या जातील असे आश्वासन दिले. आश्वासनानंतर समाज कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. त्यानंतर मुख्यमंत्र्यांचा ताफा पुढील कार्यक्रमासाठी रवाना झाला. विविध प्रकाराने आंदोलन उभारून मंत्री महोदयांचं लक्ष वेधून आपलं सामाजिक प्रश्न मार्गी लावण्यासाठी ऐतिहासिक असे आंदोलन करण्यात आले. होलार समाजाचे ज्येष्ठ नेते हेमंत जावीर, माननीय ज्ञानेश्वर जावीर, माननीय नंदकुमार केंगार, माननीय हैदरजी केंगार, माननीय रणजीतजी ऐवळे, माननीय पांडुरंग ऐवळे, दीपक ऐवळे, चरणदादा भडंगे, माननीय चारुशिलाताई गेजगे व इतर सामाजिक कार्यकर्ते आणि महाराष्ट्रातील विविध भागातील शेकडो होलार समाज बांधव आपल्या न्याय हक्कासाठी उपस्थित होते.